तर नमस्कार मित्रांनो, हे जे तुम्हाला पाठीमाग गाड्या दिसतात हे माझं घर आहे इकडं. या पाठीमागं गाड्या आहेत, हे सगळ्या आमच्या गावातल्या रिकाम टेकड्यांनी लावलेल्या आहेत. तर मी हाय असे आता गाडी बोलवली, गाडी बोलवली आता तर सगळे गाडीत टाकणार आहे आणि एक बी गाडी तर ठेवणार नाही, सगळे एकूण टाकणार आहे. तर ज्यांचे कोणी असेल त्यांनी आता इकडे येऊ पण नका आणि काहीच नका.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि मित्रांनो, जर तुम्हाला बी या गाड्यापैकी एखादी गाडी आवडली असेल किंवा पाहिजे असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये मला सांगू शकता तुम्ही, तुम्हाला जी म्हणता ती गाडी भेटून जाईल. कमेंटमध्ये सांगा फक्त ही गाडी पाहिजे म्हणून. आणि या गाड्याच्या कागद फिगद काय भेटणार नाहीत, फक्त पेमेंट कॅश लागेल बरं का भावांनो.
अच्छा, ठीक है.
तर मित्रांनो, तुम्ही मला सांगा ही गाडी पाहिजे ती मला, तुम्हाला काही भेटून जाईल, घरपोच सेवा राहण्यात येईल, फक्त पेमेंट मात्र कॅश राहील ना.
चिकनी सुपारी अगं भेटकी दुपारी, सजली रूपाने किती कातील जवानी चिकनी.
आणि मित्रांनो, मेन गोष्ट म्हणजे पाच लाखाची प्रॉपर्टी माझ्या दारात पडू नये आज, आणि ह्याला कुणी आवराय सावरायला पण नाही. आणि मी काय करणार आहे तुम्हाला हे सांगितलेलं आहे मी आता. हे गायब झालेली आताच, थोडं मी घरात पाणी प्यायला गेलतो, हे गायब झाली इथली बघा. हां, चोरून नेली. तर आता इथंच बसणार आहे मी गाडी तर टेम्पो यायला. बघा तुम्ही जी पाहिजे ती सांगा मला, फक्त पाहिजे ती तुम्हाला घरपोच सेवा राहील, पेमेंट कॅश राहील. धन्यवाद.